प्रत्येकाला असं वाटतं की आपण कोणत्याही कामात जे आपण कार्य करत आहे त्यामुळे आपल्याला यश मिळावं, आपल्या घरात सुख समृद्धी राहावं, आपल्या घरात शांतता राहावं, आरोग्य राहावं, असं कोणाला वाटत नाही का? तर प्रत्येकाला वाटतं की आपण जे घेतलेलं काम आहे हाती त्यामध्ये आपल्याला यश मिळावं, सगळ्या गोष्टी आपल्याला हव्या असतात. पण त्यासाठी गुरुकृपा असणे ही गरजेचं असतं, हे आपल्याला ठाऊक पण आहे. आता गुरुकृपा होण्यासाठी किंवा आपल्या मनातली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण कोणता उपाय करावं याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात महत्त्वाचा गुरुकृपा म्हणजे औदुंबर वृक्षाचं पूजन आपल्याला करायचं आहे. या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला गुरुकृपा होण्यासाठी किंवा तुमच्या मनातील मनोकामना पूर्ण होण्यासाठी औदुंबर वृक्षांची कशा प्रकारे पूजा करणार आहे तुम्ही याबाबत मी सविस्तर माहिती सांगणार आहे. आता गुरुकृपा, औदुंबर पूजेचं महत्त्व खूप आहे. औदुंबर वृक्ष म्हणजे औदुंबर वृक्ष झाड जे औदुंबराचे आहे त्याला उंबराचे झाडसुद्धा म्हणलं जातं आणि औदुंबराचे झाडसुद्धा म्हणलं जातं. तर औदुंबराचे झाड हे दत्त महाराज, जे आपले दत्त महाराज आहे त्यांचा निवासस्थान आहे असं म्हणलं जातं. कारण की औदुंबराच्या झाडाखालीच आपले स्वामी समर्थ महाराज निवास करायचे. त्यामुळे गुरुकृपा जर आपल्याला वाटत असेल की आपल्यावरती गुरूंची कृपा व्हावी आणि आपली मनातील सर्व मनोकामना पूर्ण व्हावी, तर त्यासाठी आपल्याला औदुंबराची पूजा करणे हा अनिवार्य आहे. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये असे औदुंबरच नाही तर अनेक अशी झाडं आहे ज्यांची आपण पूजा करत असतो. जसं आता वटसावित्री पौर्णिमा येणार आहे, त्या दिवशी आपण झाडांची पूजा करत असतो. वडाच्या झाडाची, पिंपळाची झाड म्हणा, तुळशीची झाड म्हणा, वडाची झाड म्हणा, शमीचं झाड म्हणा, बेलाचे झाड म्हणा, तर अशी भरपूर झाडं आहेत ज्याची आपण पूजा करत असतो. तर वनस्पतींना एक खूप वेगळा आदराचा स्थान आपल्या हिंदू धर्मामध्ये दिलं गेलं आहे. कारण की प्रत्येक झाडामध्ये, प्रत्येक वनस्पतीमध्ये काही औषधी गुण असतं आणि काही दैविकसुद्धा गुण असतात. यापैकी एक झाड आहे त्याला उंबराचे झाड, जे की औदुंबर ज्याला असं म्हणलं जातं, त्याचा शारीरिक, मानसिक असे अनेक प्रकारचे फायदे आहेत. तसेच आपण जसं इच्छापूर्ती आपल्याला सांगितलेलं आहे त्यासाठी पण औदुंबराची पूजा करणं हा महत्त्वाचा आहे म्हणून सांगितलं गेलेलं आहे. तुम्हाला ही एक गोष्ट माहिती आहे का की जेव्हा विष्णू भगवानांनी नृसिंह अवतार घेतला होता, प्रल्हाद, हिरण्यकश्यपू आणि नृसिंह भगवान यांची स्टोरी सगळ्यांना माहीत आहे, सगळ्यांना ठाऊक आहे. विष्णू जे आहे त्यांनी नृसिंह अवतार घेतला होता आणि हिरण्यकश्यपूचा वध केला होता. तर ज्यावेळी त्यांनी हिरण्यकश्यपूचा पोट फाडला होता त्यांच्या नखानी, तर त्या विष्णूंनी जे नृसिंह अवतार घेतला होता त्यांनी औदुंबराच्या उंबऱ्यावर, म्हणजे जे औदुंबर होता त्याच्यावरच बसून त्यांनी त्यांचा वध केला होता. आणि जेव्हा लढाई संपली तेव्हा भगवान नृसिंह जे आहे ते पण स्वतः पण जखमी झाले होते आणि त्यांच्या जे नखांनी त्यांचा पोट फाडला होता हिरण्यकश्यपूचा, त्या नखामध्ये विषबाधा झाली. विषबाधा झाली होती, ज्यामुळे भगवान जे देवता आहे आपले नृसिंह भगवान आहे त्यांना त्रास होऊ लागलं होतं. तर त्यांनी काय केलं की जे उंबराचं झाड असतं त्यामध्ये त्यांचे जे हात आहेत ते खुपसलत, मग त्यांना थोडं कुठं बरं वाटलं. आणि त्यानंतर जेव्हा आई लक्ष्मी आल्या त्यांना तळमळत त्यांना त्रास मध्ये बघितलं त्यांनी, तर त्यांनी काय केलं की जे औदुंबर उंबराची झाडं किंवा औदुंबर एकच आहे, तर औदुंबराचे जे फळं आहेत ते वाटले आणि त्याचा जे लेप आहे ना त्या नरसिंह भगवान जे आहे त्यांच्या नखामध्ये लावलं होतं आणि त्याच्यामुळे त्यांचं जे जखम आहे तेही भरले होते आणि त्यांची विषबाधा जी आहे ते सुद्धा कमी झाली होती. तर अशा प्रकारे औदुंबराचा जे झाड आहे ते खूप खूप शुभ मानलं जातं. तर यामध्ये औदुंबराची सेवा म्हणजे काय करणार आहे तुम्ही, आणि औदुंबराचं झाड म्हणजे आपला जे शुक्र ग्रह आहे त्याच्याशी संबंधित आहे. आता याच्यामध्ये थोडंसं ज्योतिष बघू आपण. तर शुक्र ग्रह म्हणजे की शुक्र ग्रह ज्यांचा स्ट्रॉंग असतो, मजबूत असतो एखाद्या व्यक्तीचं, तर त्यांना वैभव, संपत्ती, आरोग्य, आयुष्य सगळं काही आयुष्यामध्ये जे काही एंटरटेनमेंट, जे काही मौज मस्तीचे, वैभवचे म्हणजे एक तुमचा गाडी बंगला म्हणा, सुखसमृद्धी, पैसा येण्याचं जे एक महत्त्वाचा ग्रह ज्याला म्हणलं जातो तो शुक्र ग्रह असतो. जर ज्या व्यक्तीचा शुक्र ग्रह स्ट्रॉंग असतो त्या सगळ्या गोष्टी त्यांना आयुष्यात <clears throat> मिळत असतो. तर या झाडाची पूजा केल्याने शुक्र ग्रहसुद्धा आपला स्ट्रॉंग होत असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामधले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते निघून जातात. तर औदुंबराच्या झाडाला आपल्याला नियमितपणे पाणी घालायचं आहे, सर्वात महत्त्वाचा. आणि ही जी सेवा आहे आता येणारे जे गुरुवार आहे त्या दिवसापासून किंवा कोणत्याही एक शुभ गुरुवारपासून तुम्ही या सेवा करायला सुरुवात करा. तर औदुंबराच्या झाडाला नियमितपणे आपल्याला पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला जर नियमितपणे त्यांची पूजा करणे शक्य नाही झालं तर कमीत कमी प्रत्येक गुरुवारी तुम्ही नियमाप्रमाणे अखंडितपणे तुम्ही जे औदुंबराची झाड आहे त्यांना पाणी घाला आणि औदुंबराच्या झाडाजवळ आहे ते आपल्याला दिवा लावायचा आहे. तर दिवा लावायचं ही एक सेवा झाली आहे, पाणी घालायचं ही एक सेवा झाली आहे. यासोबत आपल्याला औदुंबर जे झाड आहे त्याची 11, 108 अशी परिक्रमा करायचं आहे. जर तुम्हाला रोज वेळ मिळत असेल तर रोज तुम्ही औदुंबराच्या झाडाला पाणी घाला, दिवा लावा आणि 11 प्रदक्षिणा करा. आणि तुम्हाला लवकरात लवकर रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही रोज 100 8 परिक्रमा औदुंबराच्या करू शकतात. तर नाही जर शक्य झालं तर या जे परिक्रमा आहे तुम्ही रोज 11 मारा आणि प्रत्येक गुरुवारी 108 परिक्रमा तुम्हाला औदुंबराच्या झाडाचे करायचे आहे. यासोबतच आपले जे घरातले जे पैशासंबंधित जे समस्या आहे ते सगळ्या जे समस्या आहे किंवा ऐशो आरामाचं जे आपण म्हणलं जातो एक प्रतीक म्हणून, तर हा झाड आहे. कारण या झाडाची सेवा केल्यानं आपला शुक्रग्रह स्ट्रॉंग होत असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये धन ऐश्वर्याची कधी कमतरता भासत नाही. तर ज्यांचा शुक्रग्रह स्ट्रॉंग आहे, ज्यांच्या घरात आर्थिक चणचण भासत आहे, म्हणजे त्यांचा शुक्रग्रह कमजोर आहे आणि त्यांना स्ट्रॉंग करण्यासाठी त्यांना औदुंबराची या प्रकारे सेवा करायचं आहे. उंबराच्या झाडाचे जे आता काड्या जे असतात, सुकलेल्या काड्या आहेत, त्यांना तुम्ही उंबराचे झाड जर कधी तुटत असेल, तोडत असेल तुम्ही, तर त्याचे काड्या जे आहे ते तुम्ही सुकवा आणि सुकवल्यानंतर ते जे काड्या आहेत, जे लाकड्या आहेत ते तुम्ही हवन सुकलेल्या उंबराच्या झाडाच्या काड्या आहेत ते तुम्ही होम हवनामध्ये समिधा म्हणून अर्पण करू शकता. त्याचा वापरसुद्धा करायचा आहे. आणि तुम्ही जेव्हा उंबराच्या झाडांच्या काड्या वापरता हवन करण्यासाठी तेव्हा ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत तुम्ही या जे यज्ञ आहे ते तुम्ही करू शकता. तर ह्याने आपल्यावरती दत्तकृपा होते आणि देवांचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. आता तुम्हाला जर शक्य असलं तर रोज नाहीतर दर गुरुवारी औदुंबराला पाणी घाला, 11 प्रदक्षिणा मारा आणि या झाडाखाली तुम्ही जेव्हा प्रदक्षिणा मारत असता तेव्हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे ज्यावेळी तुम्ही प्रदक्षिणा करत असाल. किंवा इतर कोणत्याही सेवा असो, जसं
स्वामी चरित्रचा पारायण असो किंवा महाराजांचं जप असो, तुम्ही असं संकल्प करत असाल की मी 6 लाख स्वामी समर्थ महाराजांचं जे नाममंत्र मंत्र आहे त्याचा जप करणार आहे, असं कोणतेही संकल्पयुक्त तुम्ही सेवा जर या झाडाखाली बसून करत असाल तर तो संकल्प फलश्रुतीला नक्कीच जातो. म्हणजे तुमचा संकल्प सिद्धीला जात असतो, तुमची मनोकामना पूर्ण होत असतात. त्याप्रकारे जर आपण झाडाची प्रदक्षिणा घालत असता तर ऑक्सिजन जे आहे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मिळत असतो औदुंबराच्या आणि थंड हवा मिळत असते. म्हणूनच औदुंबराचं जे झाड आहे ते दैविक शक्तीने भरलेलं आहे आणि औषधीय गुणाने भरलेला असा हा एकमेव झाड आहे ज्याची पूजा आपण केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आर्थिक समस्या निघून जाते. संततीचं जर असेल तर तुम्ही संततीसाठी जर प्रयत्न करत असाल त्यासाठी सुद्धा औदुंबराची सेवा खूप शुभ मानली जाते. म्हणून प्रत्येक संकटापासून तुमचं संरक्षण व्हावं, त्यातून सुटका व्हावी म्हणून औदुंबराची तुम्ही सेवा नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ.